नमस्कार मित्रांनो, शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सर स्वागत आहे. अ, पंढरी नाथ आहेर आपल्याला हे तुरीविषयी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. भाऊ, तुम्ही तूर क- किती गुंठ्यात लावले समजा आता?
वीस गुंठे.
वीस गुंठ्यात तूर लावले का?
हं.
कोणती तुरीच वाणी मग यात नेमकं?
हे पंचगंगाचं.
आणि कोणत्या महिन्यात तुम्ही तूर लागवड केली समजा?
हे बारा जूनला लागवड आहे.
बारा जूनला. मग तुम्ही सरीमध्ये एवढं अंतर कोण घेतलं? हे किती अंत किती फुट आहे आता हे मध्ये?
हे सहा फुटाचं अंतर आहे दोन तासामधलं आणि हे दोन झाडाचं दोन फुटाचं अंतर आहे.
आणि या- याच्या याच्यामध्ये दोन फुटाचं अंतर आहे. मग एवढं मोठं अंतर कोण घेतलं तुम्ही तुरीसाठी?
आम्ही मागच्या वर्षी चार फुटावर लागवड केली होती, तर त्या वर्षी जास्त दाटलं होतं, म्हणजे आव आवरेजला घट आली होती, मग त्याच्यामुळं आम्ही यावर्षी दोन फूट अजून वाढवून घेतलं.
हां हां मग यावर्षी सहा फुटावर घेतलं समजा. हां, दोन फूट वाढून घेतलं. मग आता तुम्हाला मग आता ह्याची दाटी वाटवली, पण पुढच्या वर्षी समजा तुम्हाला जर तूर लावणी समजा तर तेव्हा कशी करशाल तुम्ही पुढे?
हा तरी
हीच घेणार आहे का थोडं वाढून घेणार आहे?
नाही, तरी बी एक फूट अजून अंतर वाढवून घ्यायचं आहे म्हणजे.
तुमचं डायरेक्ट सात फूट अंतर ठेवा दोन्ही झाडाच्या डायरेक्ट एवढं.
हा हा
आणि मग याच्यामध्ये क- एवढं जर तुम्ही वीस गुंठे लावली आणि याच्यामध्ये मध्ये काय लावलं मग समजा हे दोन तासामध्ये?
मध्ये भुईमुंग लावला होता.
मग तुम्ही भुईमुंग लावला होता, मग त्या तुरीला दाटी नाही गेली भुईमुंगाना?
नाही नाही, ते खालच्या खाली राहतं आणि ते
आता काही काही शेतकऱ्याचं असं बी म्हणणार समजा तुरीमध्ये हो समजा आपण कोणता माल लावला समजा तर ते तूर बसते समजा, असं काही होतं का त्याच्यामध्ये?
नाही नाही, आपण त्याच्यामध्ये सोयाबीन बी लावू शकतो आणि भुईमुंग बी घेऊ शकतो.
मग आता तुम्ही या वीस गुंठ्यामध्ये भुईमुंग किती काढा मग डायरेक्ट सरासरी?
आम्ही तरी वीस हजाराचं भुईमुंग याच्यामध्ये शेंगा काढल्या.
अं, इकल्या समजा काढून डायरेक्ट.
हां,
आणि याचं उत्पन्न किती निघणार मग आता पुऱ्या तुरीचं समजा?
हे आत्ता तरी बी दहा क्विंटल निघायला पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही घेतलं होतं ना, तर एका एकरमध्ये घेतलं होतं, तर ते आम्हाला पंधरा क्विंटल असं उत्पादन आलं होतं.
हां हां झालं. मग तुमचं नाही वीस गुंठ्यात आता दहा क्विंटल व्हायला पाहिजे समजा.
हां, तर यावर्षी फट्टीचं अंतर घेतल्यामुळं शेंगा जास्त दाट लागल्या आणि झाडाचे वाढ ते चांगली झाली.
मग दुसरे हां हां चांगलं आहे समजा.
हां,
मग तुम्ही याची काही शेंडे गिंडे खोडली नाही का डायरेक्ट तशीच वाढू दिली?
नाही, शेंडे नाही खोडले. फट्टी जर मोठी असली तर शेंडे खोडायचं काम नाही पडत.
म्हणजे तुमचं नाही बा शेंडे नाही खोडले समजा, त्याचा आपला भाल फायदा आहे समजा.
हा,
आणि शेंडे जर खुलले समजा तर मग त्याचं काय होऊ शकतं?
शेंडे खोडले तर ते परत नवीन शेंडा फुटतो, ते जरा लांबतच चालतं आणि हा
थोडी तुमचं म्हणणं आहे बा समजा थोडी व- वाढत नाही, ही अशी वाढते समजा. मग
हा या अशी चांगलं उत्पादन देते.
मग तुरीला पुरा खर्च किती आला तुम्हाला वीस गुंठा समजा दुसऱ्या मालापेक्षा?
खर्च काही नाही, बस बॅगचाच खर्च, बाकी खत ते काहीच द्यायचं काम नाही राहत.
बाकी समजा आपण जर या वावरात जर दुसरा माल घेतला असता किती खर्च आला असता?
दुसऱ्या मालाला तरी बी सात आठ हजार रुपये खर्च आला असता आणि हे काय चारशे पाचशे रुपये खर्च आहे बस याचा.
आणि हिला मेहनत किती घ्यायची काम समजा तू दुसऱ्या मालापेक्षा हिला मेहनत किती घ्यायची काम आहे?
सगळ्यात मेहनत कमी आणि खर्च कमी आणि उत्पादन चांगलं देते.
चांगले. मग आता तुम्ही पंचगंगा तूर घेतली समजा तर याच्यात तुमचे किती झाडं उबळले समजा?
याच्यामध्ये झाडं जास्त नाही उभारले, लय झाले दोन चार ठिकाणी बस.
म्हणजे समजा तुमचं म्हणणं बा एक बी झाड उबळले समजा असं
दोन चार झाडं, हा दोन ना चार झाडाच्या वर उभारले नाही.
नाही बरं समजा. मग तुम्ही याच्यानंतर लावल्यानंतर काही खतगीत टाकलं समजा काही उबळू नाही म्हणून
नाही, खत जर दिलं तर मग झाडं उभारते.
उबळ समजा तुम्ही खत दिलंच नाही आणि शेणखताच्या वावरात जर तूर लावली समजा काय होऊ शकतं?
हां, खत दिलंच नाही. काही नाही, चांगले येते शेणखताच्या वावरात पण.
उबळत नाही समजा.
नाही
मग तूर कशामुळे उबळते?
त्याला आपण रासायनिक खतं टाकतो ना, त्यामुळे ते झाड बसायला लागतात.
हां, मग तुमचं म्हणणं बा खत टाकले पाहिजे तुरीला, खत खत टाकले पाहिजे.
खताचं कामच नाही पडत.
हां, मग आता तुम्ही यंदा एवढी घेतली समजा, आता पुढच्या वर्षी तुम्ही तूर किती घेणार बा समजा तरी बी?
पुढल्या वर्षी आम्ही कमीत कमी तीन ते चार एकरमध्ये लागवड करू तुरीची.
मग तुमचं म्हणणं बा तुरीसाठी कत्ते मेहनत नाही बा.
नाही,
आणि याला काय भाव राहतो मग या तुरी समजा आता मागच्या वर्षी काय भाव होता
मागच्या वर्षी सात हजार साडेसात हजार असे भाव होते.
आणि यंदा यंदा काय भाव राहील तरी?
या वर्षी बी तसंच सात सहा साडेसहा असं चालू.
म्हणजे तुमचं म्हणणं बा दुसऱ्या मालापेक्षा आपल्याला तूर पुरते समजा.
हा,
आणि मग याच्यामध्ये हे भलती दाटली, हे किती किती दाणे लावले तुम्ही लावायच्या टायमाला मग?
हे काय तीन तीन चार चार टाकायचे, त्यानंतर आपण निंदणी करतो ना त्या टायमात ते काढून घ्यायची.
हां, काढून घ्यायची. मग याची तुम्ही सरी कशी काढली मग एवढी आता?
हा, ही सरी ट्रॅक्टरनं काढली होती मोगड्यानं.
हां
नंतर याच्यामध्ये भुईमुंगाचे दोन तास घेतले आणि दोन तुरीचे घेतले असे.
हां, मग याची मशागत कशी केली तुम्ही?
बस असेच कोळपे आणले काही
आणि मग नंतर ती भुईमुंग काढल्याच नंतर मग डायरेक्ट असंच ठेवलं समजा.
नाही, एक वखर पाळी दिली ती.
बरं, याच्यात तुम्ही मग नंतर तणनाशकाचा वापर केला का समजा?
नाही, तणनाशक नाही वापरत.
आणि याच्यानंतर याला आळीचं आळी कशी राहत समजायची?
आळीचे जेव्हा फुलं धारणा होईल ना त्या टायमात एक फवारणी करायची, नंतर अजून पंधरा वीस दिवसानं परत एक करायची, असे दोन फवारण्या गेले.
हां, तूर तूर तर एवढी दाटेल, मग तुम्ही याच्यात पिचकडनं फवारणी कशी केली?
आम्ही द्रोणनं फवारणी केली ती.
रोड नाही केली का फवारणी?